किनवट येथील सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प संचालक मेघना कावली या नांदेड जिल्हा परिषदेच्या नव्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू होणार आहेत, तर मिनल करनवाल यांची जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बदली झाली आहे. मेघना कावली यांनी आदिवासी समुदायाच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक सुधारणांसाठी विविध योजनांची अंमलबजावणी देखील केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट येथील सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प संचालक मेघना कावली नांदेड जिल्हा परिषदेच्या नव्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू होणार आहेत आणि मिनल करनवाल यांची जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बदली झाली आहे. नव्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली या किनवट इथे परिवीक्षाधीन कालावधीमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी पदावरती एक वर्षापेक्षा अधिक काळ कार्यरत होत्या. त्यांनी किनवटसारख्या आदिवासी बहुल भागामध्ये शैक्षणिक सुधारणांवरती विशेष भर दिलाय. आदिवासी समुदायाच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक सुधारणांसाठी विविध योजनांचा अंमल त्यांनी केला आहे. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. साईधाम हॉस्पिटल टेस्ट्यूब बेबी सेंटर. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट्यूब बेबी सेंटर. वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.